बघू शकता एवढे गणपती आहेत. शरद भाई आखणी करत आहेत. चांगले चांगले मॉडेल आहेत तिथं. तो तिकडे एक गणपती आहे बघा, मारुतीसारखा बॉडी बॉडी बिल्डरवाला गणपती आहे. व्ह्यूज येऊ द्या पटापट, दाखवण्याचा प्रयत्न. पूर्ण ज्वेलरी बघू शकता कशा प्रकारे केलेली आहे. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad tandel तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करत आहे. आज भरपूर दिवसांनी डबल एक व्हिडिओ गणपतीची घेऊन येत आहे. कारण नाराजी व्यक्त करतोय की माझ्या व्हिडिओना यूज नाही आहेत जास्त. सबस्क्रायबर आता तीन केवर जातील, त्याबद्दल धन्यवाद आहे. तर पटापट व्हिडिओ तुम्ही बघत राहा तर आणि शेअरसुद्धा करत राहा, कमेंटसुद्धा करत राहा. अशा तुमच्यासाठी चांगले चांगले व्हिडिओ घेऊन येत राहीन. आणि मित्रांनो नक्की जाऊन चेक करत राहा व्हिडिओ गणपती. तर मित्रांनो कुठेही जाऊ नका, आता व्हिडिओ स्टार्ट करूया. चला बघू शकता एवढे गणपती आहेत. शरद भाई आखणी करत आहेत. भरपूर गणपती आहेत. आपल्या व्हिडिओना जास्त यूज नाही आहेत, तर संपूर्ण व्हिडिओ बघत राहा. चांगले चांगले मॉडेल आहेत तिथं. तो तिकडे एक गणपती आहे बघा, मारुतीसारखा बॉडी बॉडी बिल्डरवाला गणपती आहे, बारा फुटाचा. आणि इकडे एक गरुड आहे. तर सगळे इथं गणपती बघू शकताय, मोठे मोठे गणपती आहेत बँगलोरमध्ये. तर नक्की हा व्हिडिओ बघा मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्ह्यूज येऊ द्या पटापट. तर तुम्हाला इकडचा एक गणपती दाखवतो समोरचा. बघा अशा प्रकारे तयार केला जातो गणपती. मातीचा गणपती आहे, वेगवेगळे कलर येतात. तर तिकडं पण आहे बघू शकताय. तर मोठे गणपती आहेत, तिकडं पण मोठे आहेत. आणि आखणी काम चालू आहे आता, पूर्ण फायनल करत आहेत. तर इथं आखणी केली का बघूया. हे बघा आखणी केली मस्तपैकी. ह्याच्यावर धोतर वगैरे येईल, शाल धोतर. बघा हे धोतर बघू शकतो, ह्याच्यावर पण शाल येणार आहे. तर इकडे पण काम चालू आहे, रुपेश आहे तिकडं.
कलर आहे का? पुट्टी आहे, पुट्टी आहे, पुट्टी. तर पुट्टी बघू शकताय कसे लावून तडे असतात ते घालवायला लागतात. तुम्हाला दाखवते गणपती इकडं. थोडे असे मातीला तडे येतात, ते घालवण्यासाठी असं थोडा पुट्टी लावायला लागते. आणि इकडं मित्रांनो मोठे गणपती आहेत बघू शकता इकडे पण चांगले चांगले. तुमच्यासाठी एक वरून सीन बघू शकताय, किती गणपती आहेत बघू शकताय. आणि ही नक्की व्हिडिओ मित्रांनो बघा, भरपूर मेहनत घेतली व्हिडिओ बनवण्यासाठी. इकडे रुपेश आहे, रुपेश ओ उपर उपर. हा बघा रुपेशने हाय केलं बघू शकताय. इकडे संदीप दादा आहे बघा. लाईक करो, कमेंट करो, शेअर करो. यूट्यूब वाले व्हिडिओ बघत नाही, बघू द्या लवकर पटापट बघा. तर इकडे एवढे गणपती असून हे बघू शकता इथं बुकिंग केलेले आहेत चांगले चांगले कलरमध्ये. बॅकग्राऊंड वगैरे मागे येणार, अजून भरपूर काम आहे. इकडे नरसिंह आहे, चांगले चांगले नवीन नवीन मॉडेल आहेत. शेड पण खूप मोठी आहे. आखणी काम पण एकदम मस्तपैकी आहे, छान प्रकारे आखणी काम बघू शकताय. छान छान आखणी काम आहे. गोल्डन गोल्डन काम पण चांगल्या प्रकारे आहे. हा इथे एवढा मोठा गणपती आहे, ह्याचा अजून काम बाकी आहे. आता आपण इकडनं तुम्हाला मित्रांनो गणपती दाखवतो. हे बघा या साईडला पण आहेत, त्यांच्या आखण्या पूर्ण झाल्यात. गोल्डन थोडी बाकी आहे. हा गणपती बघू शकताय, जवळून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न. पूर्ण ज्वेलरी बघू शकताय कशा प्रकारे केलेली आहे. तर वगैरे व्यवस्थित लावलेला आहे. पाठचा बॅकग्राऊंड बघू शकताय, असा एक असा एक बघू शकताय आखणी काम. काही काहींना थोडं पिशवीमध्ये ठेवलेले आहेत. त्या साईडचे मोठे गणपती त्यांचं काम अजून आहे. नरसिंह आहे तिकडं, त्यांचा पण काम बाकी आहे.
चला आता त्या साईडला आपण जाऊया मित्रांनो. या साईडला आल्यावर बघू शकता विठ्ठलाचा एक अवतारी गणपती बाप्पा दिसत आहे मित्रांनो. या साईडला किती छोटे छोटे गणपती आहेत, चार फुटाचे, आणि एक त्यातलं तयार सुद्धा केलेलं आहे, फक्त धोतर नाही लावलेलं आहे, शाल लावलेली आहे. छान प्रकारे अशी ज्वेलरी केलेली आहे आणि आखणी बघू शकताय, मस्त की बघू शकताय, एक नंबर वाटते. कृष्णा गणपती आहे, त्याला पण काम बाकी आहे, मस्तपैकी आहे, बघू शकताय, छान प्रकारे आहे. साईडला असे भरपूर गणपती आहेत. साईडला मोठा गणपती सुद्धा आहे, मी तुम्हाला दाखवलेला आहे. आणि इकडे पण विठ्ठलाचा आहे, बघू शकताय, वरती नाग दिलेले आहेत, गळ्यात हार घातलेला आहे. तर मित्रांनो ही गणपतीची व्हिडिओ झालेली आहे. जास्तीत जास्त मित्रांनो आता व्हिडिओला शेअर करा आणि पटापट व्ह्यूज येऊ द्या, कारण जास्त यूट्यूबवाले व्हिडिओ बघत नाही. तर पटापट बघून घ्या ही व्हिडिओ गणपतीची. चला भेटू एक चांगल्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. लाईक शेअर सबस्क्राईब करा नवीन असेल तर. तोपर्यंत टाटा बाय बाय.